बातमी जळगाववरून आहे तर जळगावमध्ये पाचोरा शहरात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय जनता वसाहत तसंच बहिर्मन नगरमध्ये आता पाणी शिरलंय अनेक ठिकाणी पाणी तुंबण्याच्याही घटना घडल्यात तर अनेक भागांमधल्या नागरिकांच्या घरात पाणी शिरलं जीवनावश्यक वस्तू संसार उपयोगी वस्तूंचं निर्माण नुकसान झालेलं आहे आणि नदीचं पाणी घरात शिरल्यामुळे उपयोगी वस्तू तसंच घरातील इतर मौल्यवान वस्तूंचं नुकसान झालेलं आहे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या नुकसानीची पाहणी केली तसंच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी इथे नागरिक करतात गिरीश आम्ही पाणी केलेली आहे आणि शासनाच्या लवकरात लवकर मदत करण्याकरता उद्याच्या मध्ये आम्ही ही मांडणी करणार आहोत अनेक गल्ल्या आहेत काही भाग आहे त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी कमरे बरोबर पाणी छातीवर पाणी थांबलेलं होतं घरामध्ये पाणी गेलेलं आहे खूप मोठं नुकसान ज्या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे या शहरात झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे शेतीचंही झालेलं आहे ज्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे म्हणत पूर्ण सरसकट त्याचं सरसकट नसतं इथे पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे नुकसान झालेलं आहे त्यांना सगळी एनडीआरएफच्या नावाप्रमाणे आम्ही मदत या ठिकाणी करणार आहोत